हॉस्पिटल या ठिकाणी शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी काल ओवन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर या ठिकाणी आलोय अ आयुष सचिन शिंदे वय वर्ष चार गंभीराची दुखापत झाली गेल्या अनेक दिवस आपण पाहतोय दुःख झाले आमच्या जिल्हा तालुक्यात वाढले आणि शेतकरी संघटनेची पहिल्यापासून मान्य आहे की त्यांचा बंदोबस्त वन विभागाने करावा आणि तसे कुठल्याही प्रकारचं फारसं काही काम वन विभागाने याच्यावर केलंय आणि आमचे समाधान झाले असं काही झालेलं नाही आम्ही काल वन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटतो त्यांना तेच नाही तर का आपले प्रोग्रेस काय बाबत कारण हल्ले होतात त्याच्या काळात ती घटना घडतील त्याला त्याचं गांधी करत असतो वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर याबाबत लवकरात लवकर काही कारवाई केली नाही तर आम्ही त्यांना काही निवेदनच तसं प्रकार दिले नाही आपल्या ऑफिसला एकही का शिल्लक राहणार नाही आणि जर आमच्या उन्हे दाखल होत असतील तर बिबट्याने हल्ला केल्यानंतर जर हल्ला केलेला जो एखादा व्यक्ती असेल त्याचा सदोष मनुष्यवादाचा गुन्हा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दाखल करावा आणि पोलिसांनी त्यामध्ये लक्ष द्यावा नाहीतर आमच्या दाखल करून आम्ही आमदार दाखल करतो तर या सर्वसामान्य लोकांकडे हे सर्व लोकशाहीमध्ये लोकांसाठी जा लोकांकडून चाललेले शासन आहे आणि जर लोकांना व्यक्त्याने चालले होतात लोकांचे जीव जातात जर यामध्ये वन विभागाने लवकरात लवकर कारवाई केली नाही आणि वन्य प्राण्यां जे आहेत बिबट्या असतील किंवा इतर जे प्राणघातक हल्ले करणारे जे प्राणी आहेत त्याचा बंदोबस्त केला नाही येथून तुला कुठल्याही घटना घडू त्याचा सदोष मनुष्यवादाचा गुन्हा हा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दाखल झाला पाहिजे ज्यावेळेस आम्ही सांगतो पिंजरे लावा त्यावेळेस वन विभागाच्या अधिकारी सांगतात पिंजरा तुम्ही घेऊन या ते गाडी भाडे तुम्ही द्या आणि त्याला जे भक्ष्य लागते बकरी ती पहिले तुम्हीच ठेवा आणि ज्यावेळेस घटना घडते जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत त्या घटनेच जे कामगिरी आहे ते कोणाच्याही लक्षात मग वन विभागाच्या अधिकारी आता चाळीस पिंजरे लावतात त्याच्या आधीच घटना करायच्या आधीच तुम्ही तिंत्रे लावा आम्ही सांगतोय तुम्हाला तिथं आम्हाला बिबट्याने तंत्रा लागला पाहिजे जसं जे बक्ष असेल ते तुम्ही आणा त्याची तक शासनाला जर हे बिबटे पाळायला पूर्वच दिलं तर तुम्ही बिबते सोडू नका ना शेतकऱ्यांच्या जीवावर तर हे बेतात असेल दिवसा लाईट द्यायची शेतकऱ्यांना गेले अनेक दिवस प्रश्न आहे की शेतकऱ्यांची मान्य आहे त्या बिबट्या प्रमाण क्षेत्रामध्ये आम्ही राहतो तुम्ही चार दिवस आम्हाला रात्री लाईट देता बिबट्याचे हल्ले शेतकऱ्यांना होता आणि नंतर पण प्रशासन जागा होतं थोड्या दिवस त्याच्यावर भावनिक लोकांची साथ मिळते आणि तो विषय त्रास झाला पण त्याच्यावर जी वेळ घेतलेली त्याला आयुष्यभर तसं राहावं लागतं तुम्ही आर्थिक मदत कराल परंतु आर्थिक मदत करत असताना त्या व्यक्तीच्या जीवनाची किंमत या आर्थिक स्वरूपात होत नाही या पुढे अशी घटना घडली नाही पाहिजे यासाठी आपण वन विभागाने काळजी घेतली पाहिजे आम्ही आता दोन दिवसात अल्टिमेटिम वन विभागात दिले नाहीतर आम्ही तुमच्या ऑफिसचे एक एक का शिल्लक ठेवणार नाही आणि पोलिसांना आमची विनंती आहे नम्र विनंती गृह विभागाला जर आमच्यावर प्रत्येक वेळेस तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर कर्तव्यात कसूर म्हणून सतोष मनुष्यवादाचा गुन्हा या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर दाखल झाला पाहिजे नाहीतर त्याची जबाबदारी तुम्ही घ्या आमच्यावर कुठल्या प्रकारचे करू नका आणि आम्हाला तसं करण्यास भाग पाडू नका अशी आम्ही विनंती करतो आणि बाळाला असं आम्ही भेटलोय त्याची प्रकृतीमध्ये सुधार व्हावा आणि कुटुंबियांच्या बरोबर आम्ही सदैव पाठीशी उभे आहे आणि बाळाची प्रकृती लवकरात लवकर सुधरेल अशी या ठिकाणी आशावादी व्यक्त करतो आणि वन विभागाने याबाबत आमच्या सर्वांच्या वतीने विनंती करतो आपण आम्हाला पुढचे आंदोलन करण्यास भाग पाडू नका जय हिंद जय महाराज या ठिकाणी अमोलजी सातपुते सरांना शेतकरी संघटनेच्या माध्यमातून व महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेनेच्या माध्यमातून आपण से... आयुष सचिन शिंदे या बाळाला तात्काळ दहा लाखाची मदत दिली पाहिजे असं आपण त्यांना पत्र दिलेलं आहे या याची कुठलीही कार्यवाही तटपुंजी मदत डॉक्टरांना त्यांनी चेक दिलेला आहे दोन लाखाचा त्या दोन लाखामध्ये कुठल्याही प्रकारचा खर्च भागणार नाही त्याच्यामुळं वन विभागाने तात्काळ या कुटुंबाला दहा लाख रुपयाची मदत वैद्यकीय उपचारासाठी दिली पाहिजे अन्यथा वन विभागाचे अधिकारी असतील किंवा महाराष्ट्र शासनाचे अधिकारी असतील त्यांना आम्ही रस्त्यावर हो फिरवून देणार नाही भविष्य काळामध्ये त्यांनी याची दखल घ्यावी व या बिबट्याचा लोकांना अतिशय त्रास होत असल्यामुळे तात्काळ दिवसाला दिली पाहिजे ही शेतकरी संघटनेची व महाराष्ट्र न नवनिर्माण सेनेची मागणी आहे त्याची दखल तात्काळ महाराष्ट्र शासनाने वन विभागाने घ्यावी ही मी सूचित करतो